एखाद्या व्यक्तीची खरी ताकद काय असते हे तो नसल्यानंतरच लक्षात येतं, हे वाक्य अक्षरशः खरं ठरतंय. होय, उत्तर कर्नाटकातील प्रभावी नेते उमेश कत्ती यांच्या निधनानंतर त्यांच्या अनुपस्थितीची अनाथ जाणीव सर्वांनाच भासत आहे. त्याचसोबत जिल्ह्यातील राजकारणात दररोज नवे वळण येऊ लागलंय. त्यांच्या दीर्घ राजकीय कारकिर्दीच्या अनुभवातून जिल्ह्याच्या राजकारणावर आणि सहकारी क्षेत्रावर घट्ट पकड असलेल्या उमेश कत्ती यांच्या निधनाच्या बातमीने जिल्ह्यातील अनेकांच्या आयुष्यात वादळच उठवलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. राष्ट्रीय पातळीपासून ते स्थानिक बूथपर्यंत सर्वसामान्यांशी चांगला संवाद असलेले उमेश कत्ती यांच्यानंतर विशेषतः बेळगाव जिल्हा आणि हुक्केरी तालुक्यातील राजकारण व सहकारी क्षेत्रात बदलाची वारे वाहू लागली आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली असलेल्या अनेक संस्था आता हळूहळू हातातून निसटू लागल्या आहेत. उमेश कत्ती यांच्या निधनानंतर त्यांचे वारसदार म्हणून निखिल कत्ती हुक्केरी मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. मात्र वडिलांच्या प्रभावाचा फायदा घेण्यात निखिल कत्ती पुरेसे लक्ष केंद्रित न केल्यामुळे या घराण्याबद्दलचा लोकांचा आदर आणि प्रेम मंदावू लागलं आहे. आणखी एक बाब म्हणजे पूर्वी दबलेले अनेक राजकीय कुटुंबीय आता परोक्षरित्या आक्रमक होत आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी उभे राहत आहेत, ज्यामुळे कत्ती कुटुंबासमोरील आव्हान निर्माण झालंय. सध्या सहकारी संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. Belagavi D C C bank, संकेश्वरची हिरण्यकेशी सहकारी साखर कारखाना यांचा ताबा जारकीहोळी आणि जोल्ले कुटुंबांनी घेतलाय. आता तेच लोक हुक्केरी ग्रामीण वीज सहकारी संस्थेमधून अविश्वास ठराव मांडत आणखी एक पाऊल पुढे टाकत आहेत. या साऱ्या घडामोडींकडे माजी खासदार रमेश कत्ती हे शांतपणे पाहत आहेत. मात्र त्यांचे हे मौन अनेक शंका उपस्थित करत आहे. एकंदरीत पाहता उमेश कत्ती यांच्या निधनानंतर जिल्ह्याचं राजकारण सतत वळण घेत आहे. येणाऱ्या काळात कत्ती कुटुंबीय त्यांच्या विरोधात असलेल्या गटांवर कसा वार करतील हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. Bureau report, K M M Marathi, Belgaum.